INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 8 मार्च अर्थात जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्वोच्च नेतृत्व, राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच महिला प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच महिला आघाडी ठाणे जिल्हा अध्यक्षा कल्पना तारमाळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अंबरनाथ शहराध्यक्ष प्रेमा केंगार यांच्या प्रमुख आयोजनाअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मध्यवर्ती कार्यालयात जागतिक महिला दिन राजमाता जिजाऊ तसेच महिला शिक्षणाच्या आद्य प्रवर्त्या सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत मोठ्या आनंदात तसेच उत्सवपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. तसेच जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सामाजिक, औद्योगिक, शासकीय अशा इतर अनेक विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांचा सन्मान तसेच हळदी कुंकू समारंभाचे देखील आयोजन करण्यात आले होते. तसेच जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचार तथा प्रसार या उपक्रमांतर्गत विविध महिलांच्या पक्षप्रवेश सोहळ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर अध्यक्षा प्रेमा केंगार यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच महिला कार्याध्यक्षा सुप्रिया गावडे, शहर सरचिटणीस दिनकर मोरे, युवक अध्यक्ष रमेश बाजरी, युवती अध्यक्षा अम्रपाली लोखंडे अशा इतर अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकर्ता तथा पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख सहकार्यपूर्ण आयोजनातून होमगार्ड, आशा वर्कर, गृहिणी, वकील, कामगार संघटना अशा इतर अनेक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ महिला शहराध्यक्षा प्रेमा केंगार तथा उपस्थित कार्यकारिणी सदस्यांच्या माध्यमातून शाल तसेच गुलाब पुष्प तथा हळदी कुंकूरूपी वाण देत उपस्थित नारी शक्तीचा सन्मान करण्यात आला.
तसेच जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचार व प्रसार या उपक्रमांतर्गत पक्षाची विचारधारा तसेच कार्य तळागाळापर्यंत पोहोचावे या प्रमुख उद्देशातून आयोजित सदर महिला पक्षप्रवेश सोहळ्याअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहराध्यक्षा प्रेमा केंगार यांच्या हस्ते महिला कार्याध्यक्षा सुप्रिया गावडे तसेच महिला सरचिटणीस शिलावती लामतुरे, महिला सरचिटणीस स्मिता सूर्यवंशी, महिला उपाध्यक्षा शिल्पा महाकाळे, शकुंतला सुवर्णा, सारिका सरोदे, महिला सचिव लता सोनार, राणी चटनाळे, निकेता कांबळे, सामाजिक न्यायच्या द्वारका हजारे आदी महिला कार्यकारिणी सदस्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्कार्फ तसेच नियुक्तीपत्र प्रदान करीत सदर पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर महिला शहराध्यक्षा प्रेमा केंगार यांनी सर्वांनाच जागतिक महिला दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच जागतिक महिला दिनानिमित्त पक्षाची विचारधारा तसेच कार्य तळागाळापर्यंत पोहोचावे या प्रमुख उद्देशातून सदर पक्षप्रवेश सोहळ्याअंतर्गत पदनियुक्ती करण्यात आलेल्या सर्वच कार्यकारिणी सदस्यांचा गुलाब पुष्प देत त्यांनी पक्षात स्वागत केले. तसेच त्यांच्या पुढील सामाजिक तथा राजकीय वाटचालीबद्दल त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. तसेच आगामी काळात देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा राष्ट्रीय अध्यक्ष तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या प्रमुख नेतृत्वात तथा ठाणे जिल्हाध्यक्ष कल्पना तारमळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली असे व इतर अनेक सामाजिक, राजकीय तसेच लोकाभिमुख लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ महिला शहराध्यक्ष प्रेमा केंगार यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
Rashtrawadi Congress विजय असो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
विजय असो. विजय असो.
जागतिक महिला दिनाचा जागतिक महिला दिनाचा
विजय असो. विजय असो.
नमस्कार. आज जागतिक महिला दिनानिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या नेतृत्वाखाली आज अंबरनाथ शहरावरच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आम्ही आज 6 महिन्याचा पक्षप्रवेश केलेला आहे व जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रामध्ये डॉक्टर असो, अंगणवाडी सेविका असो, आशा वर्कर असो, होमगार्ड असो, अशा विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांचाही आम्ही इथे सत्कार केलेला आहे. त्यानिमित्ताने हळदी कुंकू कार्यक्रमही त्यांना दिलेले आहोत. आणि मला एक एवढंच सांगेल की अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली व रुपालीताई चाकणकर असो आणि जिल्हा अध्यक्ष आपल्या तारमळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तळागाळामध्ये अंबरनाथमध्ये अजितदादा ही संघटना मजबूत करत आहोत. आणि सगळ्या महिलांना परत एकदा जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.